मधल्या वेळेत खाण्यासाठी पापडासारखा लागणारा हा कुरकुरीत पदार्थ तुम्ही एकदा बनवून ठेवून महिनाभर एन्जॉय करू शकता आणि पाहिजे तेव्हा खाऊ शकता. चहासोबतच काय, चाट म्हणून देखील हा बनवून खाऊ शकता आणि खायलाही हा खूप म्हणजे खूप टेस्टी लागतो. बनवायलाही खूप सोपा आहे, शिवाय हेल्दी देखील आहे, कारण हा आपण गव्हाचं पीठ आणि मूग डाळीपासून बनवणार आहोत. आता आपण याला कडकण्या असं म्हणूयात. लगेच या कडकण्याची रेसिपी आपण पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. लगेच ह्या कुडकुडीत कडकण्या कशा बनवायच्या हे आपण पाहूयात. तर या कडकण्या बनवण्यासाठी आपल्याला अर्धा कप मुगडाळ घ्यायची आहे. या कपाच्या अर्धा कप आणि जर मोठा कप घेतला तर त्याच्या वन फोर्थ कप. आता ही मुगडाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि तीन ते चार तासासाठी पाण्यात भिजत ठेवायची आहे. मुगडाळ भिजल्याच्या नंतर अशी छान फुलते आणि तोडलं की लगेच याचे दोन तुकडे होत आहे. आता यातलं आपण पाणी काढून घेऊयात आणि हे साईडला ठेवूयात. तोवर बाकीची कृती पाहूयात. लगेच कढई गॅसवरती ठेवली मी आणि यात आता आपल्याला पोहे खायच्या मोठ्या चमच्याने एक चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या आहेत. थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत चिरून. एकदम बारीक कापायचं आहे हे, म्हणजे तळल्याच्या नंतर कुरकुरीत झालं पाहिजे, लूज नाही पडलं पाहिजे. त्यानंतर अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचा आहे. वन फोर्थ चमच्यापेक्षाही कमी हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. तिखटवालं लाल तिखट घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच भिजवलेली डाळ आपल्याला यात घालायची आहे. डाळ देखील यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. चवीनुसार आता मीठ घालायचं आहे यात. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला अर्धा मिनिट फक्त हे परतवून घ्यायचं आहे. जास्त याला शिजवत वगैरे बसायची गरज नाही. लगेच गॅस बंद केला आहे मी. यात आता आपल्याला थोडीशी कसुरी मेथी कुस्करून घालायची आहे, यामुळे खूप छान फ्लेवर येतो. कसुरी मेथी देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि ही डाळ आता आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवायची आहे. तोवर लगेच आता आपल्याला दीड कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पीठ चाळून घ्यायचं आहे आणि त्यात अर्धा कप एकदम बारीकवाला रवा घालायचा आहे. आपण डाळ घेतली त्या कपापेक्षा हा कप मोठा आहे, त्यामुळे ह्या कपाने आपल्याला वन फोर्थ कप डाळ घ्यायची आहे. यात आपल्याला जिरं आणि ओव्याची जाडसर कुटलेली पावडर घालायची आहे अर्धा चमचा. पोहे खायचा चमच्याने तेल घालायचं आहे एक चमचा आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ जरा जपून घालायचं आहे कारण आपण डाळीत देखील मीठ ॲड केलेलं आहे. परतवून घेतलेली डाळ देखील यात घालायची आहे आणि आता ह्या सर्व जिन्नस पिठात व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. सर्व जिन्नस पिठात अशा व्यवस्थित मिक्स करून झाल्या की आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पुरीची जशी कणिक भिजवतो ना त्याप्रमाणेच आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी घालायचं आहे, एकदम जास्त पाणी घालून हे पातळ करायचं नाही आहे.
अशा प्रकारे ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. कन्सिस्टन्सी एकदम पुरीच्या कणकेसारखी ठेवायची आहे. आता यावरती झाकण ठेवून हे फक्त आपण दहा मिनिट रेस्टसाठी ठेवूयात. त्यानंतर याच्या कडकण्या बनवून घेऊयात. पीठ आपलं दहा मिनिट रेस्ट झालेलं आहे. त्यानंतर त्याला थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला ज्या साईजच्या कडकण्या हव्या आहेत त्या साईजच्या आपल्याला लाट्या बनवून घ्यायच्या आहे. छोटे छोटे गोळे करून ते आपल्याला व्यवस्थित असे मऊ करून घ्यायचे आहेत. सध्या दोनच लाट्या बनवून घेते मी. आणि अशा लाट्या तयार झाल्या की लगेच आपल्याला कडकण्या किंवा कडक पुऱ्या म्हणू शकतो आपण लाटून घ्यायच्या आहेत. कणिक जर पोलपाट्याला चिटकत असेल तर थोडंसं तेल किंवा पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लाटून घ्यायचं आहे. कडकण्या आपल्याला छान पातळ लाटून घ्यायचं आहे. आणि आता याला गोल आकार देण्यासाठी धारदार गोल झाकणाच्या किंवा वाटीच्या किंवा ग्लासच्या मदतीने आपल्याला ह्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. छान एकदम पातळ पुरी तयार झाली, तुम्ही पाहू शकाल. हे मी साईडला काढून ठेवते. आणि आता हे पीठ जर तुम्हाला असं वाटत असेल पोलपाटाला खूपच चिटकतंय तर तुम्ही असे पॉलिथिन शीटवरती देखील ही पुरी लाटून घेऊ शकता. आपल्याला पॉलिथिन बॅगला दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशी पातळ पुरी लाटायची आहे, म्हणजे खूप झटपट पुरी लाटली जाते. याचा थिकनेस तुम्ही पाहू शकाल. आणि आता परत आपल्याला गोल आकार देण्यासाठी असं झाकणाच्या मदतीने कट करून घ्यायचं आहे. छान पातळ पुरी तयार झाली. जास्त जाड पुऱ्या आपल्याला लाटायच्या नाही, नाहीतर ह्या नरम पडून जातील. तर पुऱ्या लाटून झाल्या की ह्या तळायच्या कशा, तर पुऱ्या तळण्यासाठी तेल आपल्याला मध्यम फ्लेमवरती व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आणि तेल व्यवस्थित गरम झाले की कढईत मावेल तेवढ्या पुऱ्या घालायच्या आहेत. पुऱ्या एक साईड थोड्याशा तळल्या गेल्या की त्यानंतर आपल्याला याची साईड चेंज करायची आहे आणि दोन्ही साईडने ह्या खमंग होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. पुऱ्या तेलात असताना जास्त लाल करायच्या नाही आहे, कारण पुऱ्या काढून घेतल्याच्या नंतर थोड्या वेळ याची कुकिंग प्रोसेस चालूच असते, त्यामुळे याला अजून डार्क कलर येतो. तसेच बार बार आपल्याला याची साईड चेंज करत राहायचं आहे, कारण ह्या खूप पातळ आहे, त्यामुळे ह्या जर तेलातच राहिल्या तर एक साईड पूर्ण लाल होऊन जाते. याला असा हलकासा सोनेरी कलर आला की हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आवाजावरून लगेच समजतं हे व्यवस्थित तळलेले आहेत म्हणून, आणि थंड झालं की अजून कुडकुडीत होतात या. यातलं तेल निथळण्यासाठी ह्या झाऱ्या आपण साईडला ठेवूयात आणि लगेच सेकंड बॅच आपल्याला तेलात ॲड करायचे आहे. तेलात आणि कढईत मावतील तेवढ्याच पुऱ्या आपल्याला यात घालायच्या आहे. पहिल्या बॅचमधलं पूर्ण तेल निथळलेलं आहे आणि पुऱ्या लगेच अशा कोरड्या झालेल्या आहे, अजिबात तेलकट होत नाही त्या. ह्या मी साईडला ठेवते. आता आपली सेकंड बॅच देखील एक साईड व्यवस्थित तळलेली आहे, याची देखील आपल्याला लगेच साईड चेंज करून घ्यायची आहे. या दोन्ही साईडने थोड्या थोड्या तळल्या गेल्या की लगेच आपल्याला बार बार याची साईड चेंज करत राहायचं आहे आणि ह्या आलटवून पालटवून व्यवस्थित सोनेरी कलरच्या होईस्तोवर तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्याला कलर किती सुरेख आला आहे तुम्ही पाहू शकाल आणि खरंच या खायला खूप म्हणजे खूप खमंग लागतात. सेकंड बॅच देखील आपली तळलेली आहे, हे देखील मी काढून घेते लगेच.
यातलं देखील आपल्याला तेल व्यवस्थित निथळवून घ्यायचं आहे. आणि आता जर समजा तुम्हाला याला पुऱ्यासारखा आकार नको आहे तर तुम्ही याला हव्या त्या आकारात बनवू शकता. म्हणजे याला फाफड्यासारखा आकार देऊ शकता किंवा याला स्क्वेअरमध्ये, डायमंड शेपमध्ये किंवा खाऱ्या शंकरपाळ्याचा आकार देऊ शकता किंवा अशा चौकोनी पापड्या बनवून तळून घेऊ शकता. लहान मुलांना अशा वेगवेगळ्या आकारात खूप आवडतात आणि आवडीने खातात मुलं, त्यामुळे पाहिजे तसा आकार देऊ शकता तुम्ही याला. आता हे आपल्या पापडे देखील व्यवस्थित तळलेले आहे, या देखील मी काढून घेते. यातलं देखील आपल्याला सर्व तेल व्यवस्थित निथळवून घ्यायचं आहे. आता काही कडकण्या मी तळून घेतलेल्या आहे आणि याला किती सुरेख कलर आला आहे तुम्ही पाहू शकाल आणि या छान कुडकुडीत झालेल्या आहेत. तोडून देखील दाखवते मी तुम्हाला. आवाजावरूनच कळालं असेल तुम्हाला हे किती छान कुडकुडीत झालेलं आहे तर. आणि खायला तर खूपच खमंग लागतात आणि महत्त्वाचं हे अजिबात तेलकट होत नाही. तुम्हीही एकदा नक्की बनवून पहा, खूप आवडतील तुम्हाला. तर नक्की ट्राय करून पहा आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.